माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज दिवाळी, नरक चतुर्दशी, पाडवा, भाऊबीज श्रवण करूया. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. दिवाळी आली दिवाळी. अश्विन वैद्य तेरा म्हणजे त्रयोदशीपासून कार्तिक शुद्ध द्वादशीपर्यंत दिवाळी हा सण पाळतात. दिवाळी हा सण पाळतात. त्याच्या इतका मोठा महत्त्वाचा सण हिंदू लोकात नाही. या सणात पुष्कळ दिवे लावून आरास करण्याची चाल सर्वत्र आहे. नरक चतुर्दशी, अश्विन वैद्य चतुर्दशी पहाटेच लवकर उठून जिकडे तिकडे दिवे लावतात. नंतर घरातील सर्व लहान थोर मंडळी स्नान करतात. स्नान आटोपताच डाव्या पायाने नरकासूर म्हणजेच कार्टे फोडतात. लहान मुले स्नान करीत असताना फटाके उडवले जातात. इष्टमित्रासह उत्तम प्रकारचा फराळ करतात. फराळात विविध पदार्थ बनवले जातात. लाडू, करंजी, चिवडा, चकली, अनारसे, शंकरपाळे. भोजन झाल्यावर करमणूक करून सर्व दिवस आनंदात घालवितात. रात्री दिवे लावून आरास करतात. लक्ष्मीपूजन म्हणजेच अश्विन अमावस्या. व्यापारी श्रीमंत लोक आपल्या हिशोबाचा आढावा तयार करून लक्ष्मीचे पूजन करतात. मुंबई येथे लक्ष्मीपूजनाचा समारंभ थाटाने होतो. सायंकाळी घरोघरी लक्ष्मीची म्हणजे पैशांची पूजा करतात. बलिप्रतिपदा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा या हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक. महिलांना सोन्याची आवड. या दिवशी साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे सोने नक्की खरेदी करतात. या दिवशी बलीची स्त्रीसह चित्र काढून त्याची पूजा करतात. देशावर शेणाच्या बाहुल्या करून त्याची पूजा करतात. काही ठिकाणी गवळणी केल्या जातात. विक्रम संवत सुरू असल्यामुळे व्यापारी लोक नवीन वर्षारंभ करतात आणि नवीन किर्द खतावणी सुरू करतात. नंतर आलाय सण कुठला? भाऊबीजेचा, बहीण भावाचा, कार्तिक शुद्ध द्वितीया. या दिवशी बहिणीकडून ओवाळून घेऊन ओवाळणी घालावी. घरी मुख्यतः आपल्या पत्नीच्या हातचे जेवू नये, शक्यतो बहिणीच्या हातचे जेवण करावे असं म्हणतात. असा हा पाच दिवसाचा आनंदोत्सव प्रत्येकाच्या घरोघरी, गावोगावी, खेड्यापाड्यातून, शहरातून, परदेशातून सगळ्या ठिकाणी हा सण साजरा केला जातो. आणि या पाच दिवसाच्या आनंदाचं उद्धान वर्षभर पुरावं असं आपण नेहमी म्हणतोय. तर चला, दीपावली सगळ्यांना सुखसमृद्धीची जावो, निरामय आरोग्य लाभो ही सदिच्छा. पुन्हा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.